समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
चालू वर्षी नवरात्र उत्सवात डॉल्बीला पूर्ण बंदी राहणार आहे, तर रात्री फक्त दहा वाजेपर्यंतच रास दांडिया खेळायला परवानगी राहणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्रीमती अश्विनी शेंडगे, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांची उपस्थितीमध्ये वडूज पोलीस ठाणे हद्दीतील सार्वजनिक नवरात्र मंडळाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, मंडळाचे कार्यकर्ते, शांतता कमिटी सदस्य, पोलीस पाटील यांची बैठक घेण्यात आली. सदर मीटिंगमध्ये नवरात्र मंडळाचे अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी धर्मदायुक्त सातारा यांच्याकडे मंडळाची नोंद करणं, पोलिसांनी ठरवून दिलेल्या मार्गाने आणि ठरवून दिलेल्या वेळेतच नवरात्र आगमन आणि विसर्जन मिरवणूक काढावी, नवरात्र मिरवणूक आणि विसर्जन मिरवणुकीच्या वेळी महिलांची किंवा मुलींची छेडछाड होणार नाही याची दक्षता घ्यावी, सार्वजनिक नवरात्र मंडळांनी सीसीटीव्ही बसवावेत, सर्वांनी नवरात्र मंडळांनी डॉल्बीचा वापर करू नये, पारंपरिक वाद्य वापरण्यास आग्रही राहावे, नवरात्र उत्सवामध्ये देवीच्या मूर्तीच्या सुरक्षेची सर्व जबाबदारी संबंधित मंडळांची राहील याची नोंद घ्यावी. नवरात्र उत्सवामध्ये मंडळाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी आपल्या मंडळापुढे दांडियाचा कार्यक्रम घेत असतात. सदर दांडियाचा कार्यक्रमास रात्र दहा वाजेपर्यंत माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशान्वये वाद्य वाजवण्यास परवानगी आहे. रात्री दहा नंतर कोणत्याही वाद्यास परवानगी देण्यात आली नाही. पावसाचे दिवस असल्यामुळे मूर्तीचं संरक्षण करण्याकरिता मंडपात फक्त पडदे न बसवता पत्र्याचा वापर करावा. इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट होऊ नये याकरिता नवरात्र उत्सव मंडळाने विद्युत पुरवठा निर्दोष असलेल्याबाबत महाराष्ट्र राज्य वितरण कंपनीचं प्रमाणपत्र प्राप्त करावं अशा सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच नवरात्र उत्सव मंडळाने रक्तदान शिबिर घेणे, विधवा महिलांना आरतीला मान देणे, महिलांचा सन्मान करणे उपक्रम राबवावेत. एक गाव एक नवरात्र उत्सव साजरे करावे, सामाजिक उपक्रम राबवणं, गाव स्वच्छता मोहीम राबवणं असे नवरात्र उत्सव मंडळांना आवाहन करण्यात आलंय. तसेच पोलीस अधीक्षक सातारा यांच्यातर्फे उंच भरारी योजना प्रशिक्षणासाठी मंडळातील आणि गावातील तरुण युवकांनी सहभाग नोंदवून स्वावलंबी व्हावे असं आवाहन केलंय. सदर मिटिंगला अंदाजे ऐंशी ते शंभर नवरात्र उत्सव मंडळाचे सदस्य, शांतता कमिटीचे सदस्य, पोलीस पाटील उपस्थित होते. दरम्यान येथील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेच्या वतीनं घटस्थापना ते विजयादशमी या कालावधीत दररोज सकाळी दहा वाजता दुर्गामाता दौडीचे आयोजन करण्यात आले. बाजारपेठेतील हनुमान मंदिरापासून या दौडीस प्रारंभ होणारे परिसरातील जास्तीत जास्त युवकांनी या उपक्रमामध्ये सहभागी व्हावे असं आवाहन संयोजकांनी केलंय.
प्रभात आली, प्रभात झाली, जगती गाजा वाजा, बोलपटांचा मुहूर्त ठरला अयोध्येचा राजा.
जीवा शिवाशी नाळ जोडती, लावणी जाती माया.
लख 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 लख.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.